हे दुर्दैव आहे Maharashtra चं की अशा प्रकारची वक्तव्य होत असतील तर ह्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडे? आता प्रमुखच जर असं बोलायला लागला तर आश्चर्य आहे सांगतो. पश्चिम Maharashtra करता मला आणि माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांना आम्हा दोघांना 5 जिल्ह्याचं निरीक्षक ऑब्झर्वर म्हणून नेमलं. त्याप्रमाणे 3 जिल्हे आमचे झाले. आज Solapur जिल्हा होता आणि पुढच्या 4 दिवसामध्ये कोल्हापूरची पण एक बैठक आम्हाला घ्यायची. साधारणतः 4-5 विषयाकरता ही बैठक आम्ही बोलवली होती आणि मला असं वाटतं ह्या बैठकीला या जिल्ह्यातले आमच्या पक्षाचे आमदार, खासदार, सगळे आजी माजी पदाधिकारी, पराभूत झालेले उमेदवार, तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, हे सगळे प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलो आणि सगळं उपस्थित होते. यामध्ये 5 गोष्टीवर चर्चा झाली. एक, झालेल्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवाची कारणं, आपण कुठं चुकलो, आपण कुठं कमी पडलो, त्याबद्दल पुढे काय व्यूहरचना करायची. दुसरा मुद्दा, संघटना बाबीवरती संघटना मजबूत करण्याकरता काय काय सूचना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याकडून घेतल्या. त्यानंतर सभासद नोंदणी हा एक विषय त्याच्यामध्ये घेतला. त्यानंतर सर्वसामान्य जनतेच्या समोर जे आता प्रश्न निर्माण झालेले आहेत, प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा विषय हा त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केला होता, तर त्या कर्जमाफीच्या संदर्भात कुठलाही ठोस निर्णय झाला नाही. लाडकी बहीण योजना, बऱ्याच महिलांची नावं ही विधानसभा झाल्यानंतर शासनानं वेगवेगळे कारणं सांगून ती नावं कमी करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या महिलांचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर दुष्काळी परिस्थिती समोर आली आहे. आता विजेची टंचाई वाढलेली आहे. बऱ्याच गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणी वाढायला लागलेली आहे. बऱ्याच गावामध्ये 2 हाताला मजुरांना काम नाही, रोजगार हमीच्या कामाच्या संदर्भातला विषय असेल, असे बरेच विषय आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर आता परवाच गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महाग झालेला आहे, त्यामुळं महागाई वाढायला लागलेली आहे. यामुळं सर्वसामान्य जनता ही त्रस्त झालेली आहे. तर त्याच्यावर पक्षांनी भूमिका काय घ्यावी अशा बऱ्याच विषयावरती विचारमंथन झालं आणि हा सगळा अहवाल आम्ही तयार करू. माननीय शशिकांत शिंदे साहेब, आम्ही प्रांताध्यक्षपर्यंत हा अहवाल देऊ आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. मला असं वाटतं सरकारमध्ये काम करणारे जे मंत्री असतात हे काय कुणाच्या स्वभावावर सरकार चालत नसतं. सरकार हे घटनेप्रमाणे चालावं लागतं आणि जे कोणी लोकप्रतिनिधी असतात, आम्ही शशिकांत शिंदे साहेब, आम्ही पण मंत्रिमंडळामध्ये बरेच वर्ष काम केलं, परंतु प्रश्न असतात, प्रत्येक सरकारसमोर प्रश्न असतात, ते राहणारच आहेत प्रश्न. पण ते प्रश्न ज्यावेळेस पुढे येतात त्यावेळेस आपण जबाबदारीनं त्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका घ्यायची असते. हे दुर्दैव आहे Maharashtra चं की अशा प्रकारची वक्तव्य होत असतील तर ह्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी जायचं कुणाकडे?
नाही.
कृषी मंत्री हा राज्यातल्या शेतकऱ्याचा प्रमुख आहे. आता प्रमुखच जर असं बोलायला लागला तर आश्चर्य आहे संसद.
विशेष म्हणजे त्यांच्या नेत्यांनी पक्षाच्या बैठकीमध्ये सूचना केली. मग शेवटी कृषी मंत्र्यांनी कशा पद्धतीने बोलावं? एक जबाबदार मंत्री जर अशा पद्धतीने बोलत आहे, त्यांच्या मनात होतं, पोटात होते, ओटात आलं, एवढाच विषय.
इतिहासामधल्या ज्या नोंदी आहेत, दुर्दैव आहे Maharashtra मध्ये की काही लोक कोणाचं नाव घेणार नाही, कोणी उठतंय आणि जुन्या इतिहासाबद्दलच बोलतो. कधी कोण म्हणतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या त्या फौजमध्ये मुस्लिमच नव्हते. एकदा कुठेतरी एकदा हा जो जुना इतिहास आहे हा प्रत्येकाने त्याचं वाचन करावं आणि वाचन करून मग बोलावं. कारण इतिहासावर बोलण्यापेक्षा आता सध्या प्रेझेंटली काय चाललंय इथं ह्याच्यावर जर अधिक लक्ष घातलं मला असं वाटतं चांगलं होईल ते. त्यामुळं आपापल्या सोयीने इतिहासाचे कोट्स केले जातात आणि त्यातून समाजामध्ये एक तेढ निर्माण होते. तर म्हणजे ह्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. मला तर असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनीच बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी आता कंट्रोल आणायला सुरुवात केलेली आहे. अशी एखादी SOP पण तयार करावी की इतिहासावर कुणी बोलावं, ज्याला बोलायचं आहे, अधिकार प्रत्येकाला आहे. मला असं वाटतं इतिहासाचा पहिल्यांदा अभ्यास करावा आणि तो काय इतिहास नेमका आहे हा बऱ्याच जणांना माहीतच नसतो काय इतिहास आहे, आणि मग काहीतरी रॉंग स्टेटमेंट करतात, मग ते काहीतरी एखादं चुकीचं स्टेटमेंट करतात. तुम्ही आम्हाला विचारता ह्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? आता मुळात इतिहासाचा अभ्यास नसताना जर कोणी एखादं स्टेटमेंट केलं तर खरं त्यांना विचारायला पाहिजे की हे तुम्ही कशाच्या आधारे केलं, तुम्ही आम्हाला कोट दाखवा की हा जो कोट आहे इतिहासामधला तो दाखवा आम्हाला, रेफरन्सेस दाखवा. असं होत नाही. आणि मग कारण नसताना ज्यांनी ज्यांनी कर्तृत्व संपन्न करून इतिहास घडवलाय त्यांच्यावर अन्याय होतो ना त्यांच्या कर्तृत्वाला, असं माझं मत.
सत्तेचा उपयोग ज्या पद्धतीने केला जातो तो तपास आता जे आम्ही बघतो, सत्तेचा उपयोग ज्या हुकुमशाही पद्धतीने करतो हा संदेशच आहे त्यांचा की आम्ही अशा पद्धतीने वागणार आहोत.
साधारणतः पक्षाच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना बोलण्यासाठी आम्ही इथं बोलवलो, त्यामुळे प्रत्येकाला आम्ही बोलायला संधी दिली आणि असं काही कोणी नाराज वगैरे नाही. एखाद्याने भावना व्यक्त केली म्हणजे काय तू नाराज आहे?
राज्यामध्ये.
कुणी केलेलं नाही, काय नाही. आणि पक्ष संघटना चालवण्याकरता म्हणून पक्षामध्ये जे कार्यकर्ते असतात ते आपापली भावना व्यक्त करतात. मला असं वाटतं की पक्षामध्ये संघटना मजबूत करण्यावर सगळ्यांचं एक वाक्यता आहे. आता थोडेफार काही किरकोळ हेवे दावे काही किरकोळ विषयावरती वादविवाद असतात, ते सगळ्याच पक्षामध्ये असतात. पण त्याचा अर्थ असा नाही सगळ्यांची निष्ठा ही आदरणीय पवार साहेब पक्षावर आहे. मला असं वाटतं त्या पद्धतीने पुढे काम होईल.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 02172380123.